मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आज आपण जत गावातील पुरातन असे असणारे यल्लम्मा देवीचे मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. आई यल्लम्मा देवीचे आपण दर्शन घेऊया. या ठिकाणी यल्लम्मा देवी पुत्र परशुराम यांचे आपण दर्शन घेऊया. मारुतीरायाचेही आपण दर्शन घेऊया. हा मंदिरासभोवतीलचा असा परिसर आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. जत गावालगतच हे मंदिर आहे. आणि हा सभोवतालचा परिसर आपण पाहत आहोत. प्राचीन असे असणारे जत गावातील यल्लम्मा देवीचे मंदिर आपण पाहतोय.